रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या अभंगावर विवेचन सांगणार आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या कुळामध्ये जर कन्या आणि पुत्र, अगोदर कन्या म्हटले लक्षात घ्या आणि मग पुत्र आहे. कन्याला आपण दुय्यम स्थान देतो, तसं संतांनी दिलं नाही. कन्या असो का पुत्र असो, पण होती जे सात्विक, पण ते सात्विक जन्माला आले पाहिजे आणि ते तसे जन्माला येतात असं नाही. तर सात्विक जन्माला येण्यासाठी आपण सुद्धा तसे प्रयत्न करायला हवेत. आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गर्भाधान संस्कारापासून संस्कार आहेत, 42 संस्कार सांगितलेले आहेत की त्या आईने सुद्धा तसे प्रयत्न केले पाहिजे. चांगलं वाचन, चांगलं ऐकणं, चांगलं हे करणं, आणि मग तो गर्भ तशाप्रमाणे वाढत जातो. आणि आईची जशी इच्छा आणि जसे प्रयत्न असतात ना, तसा परिणाम गर्भावर होतो. म्हणून महाराज मुद्दाम म्हणतात की होती जे सात्विक, ते सात्विक जन्माला यावेत म्हणून आपण सुद्धा सत्व गुणाने वागलं पाहिजे, आई आणि वडील. तयाचा हरिख वाटे देवा. जर ते सात्विक जन्मास आले, तात्विक जन्मास आले, तर मुलगी दोन्ही कुळाचा उद्धार करते. आणि हा जो दुसरा कुलदीपक आहे, मुलगा आहे, तो कुळाचा चांगला दिवा लावतो, ज्ञान दिवा लावतो आणि सगळ्या कुळांचा उद्धार करतो. आणि म्हणून त्याचा हरिख देवाला सुद्धा वाटतो, कौतुक वाटतं. महाराज म्हणतात गीता भागवत करीते श्रवण. ते सात्विक कशावर ओळखायचे? आई वडील जर गीता भागवत ऐकत असतील, धार्मिक असतील तरच ते वाचणार ना. त्यांना ते पुस्तकं दिसले पाहिजेत आणि तो आचार विचार आई वडिलांचा दिसला पाहिजे, मग ते तसे बनतात. गीता भागवत करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. त्याला जर ध्यान धारणा करायचं झालं तर विठोबाचीच करतात ते, कारण ते आई वडील करत असतात. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अशांच्या म्हणजे आईवडिलांच्या आणि मुलांची सुद्धा मला सेवा घडली तरी मी माझ्या दैवाला पारावार राहिली नाही असं समजेल, मी मला धन्य समजेल असं महाराज म्हणतात.
सज्जनो, हे लक्षात घ्या आपण की माणूस जसा या भौतिक देहाला म्हणजे या पंचमहाभूताच्या देहाला उठल्यापासून नटवतो, थटवतो, 10 वेळा आरशापुढे जातो, कार्यक्रमाला जायचं असलं की जरा मेकअप बिकअप करून, महिला तर मेकअप केल्याशिवाय तर आता बाहेरच पडत नाहीत. कुठे कार्यक्रमाला जायचं असलं तर अगदी 500 रुपयाचं ते मेकअप केल्याशिवाय त्या बाहेरच जात नाहीत. आणि वेगवेगळ्या साड्या, वेगवेगळ्या वारांच्या साड्या, वेगवेगळे शृंगार भले मग चोरट्याने हिसकून पळवले तरी हरकत नाही, <coughs> पण ते सगळं साधं शृंगार आणि मेकअप करूनच स्त्रिया आणि पुरुष, आता पुरुषसुद्धा मेकअप करतात, बाहेर पडतात, हरकत नाही. सौंदर्य सगळ्यांना आवडतं, सौंदर्य परिधान करणं आणि लोकांना चांगलं दिसणं हे चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पाहिल्याबरोबर माणसाला आनंद वाटला पाहिजे, हे सगळं चांगलं आहे. पण दुसरा मुद्दा जो आहे ना, संत त्याकडे तुमचं लक्ष वेधितात. ते म्हणतात, बाबा रे, हे जसं तुम्ही करताना तसं तुम्ही आतलं सुद्धा सौंदर्य जरा नीट करा ना. आत सौंदर्य काय आहे? याच्या आत एक सौंदर्य आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. याच्या आतमधलं जे आपले इंद्रिय आहेत, अंतःकरणम, करणम म्हणजे ज्ञानस्य साधनम, ज्ञानाचे साधनं आहेत चार हे, त्यातला पहिला नंबर आहे मनाचा, तर त्याचं पण शुद्धीकरण झालं पाहिजे. हा, जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी. निर्मळ मन ठेवा, ती सुद्धा त्याचंसुद्धा मेकअप झालं पाहिजे ना, बुद्धीचं झालं पाहिजे. चांगली बुद्धी ठेवा, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे मन, बुद्धी, चित्त, चित्तामध्ये चिंतन चांगलं ठेवा, लोकांचं चांगलं चिंतन करा, आपलं चांगलं व्हावं असं चिंतन करा, लोकांचं वाईट व्हावं असं कशाला चिंतिता. आणि अहंकार, अहंकार म्हणजे धरीण अभिमान आपले करीन जतन, असा अभिमान धारण करा, जरूर करा. म्हणजे जसे बाह्य आचारावर आपण लक्ष देतो तसं आंतर आचारावर लक्ष देत नाही. आणि बाहेरच्या आचारापैकी जे ज्ञानेंद्रियापैकी पंचज्ञानेंद्रिय आहेत ना, ते पंचज्ञानेंद्रिय म्हणजे कानाने चांगलं श्रवण करा, नाकाने सुगंध घ्या, जिभेने चांगलं बोला, जिथे वाङ्मय तप उच्यते असं भगवद्गीता म्हणते, ते वाणीचं एक प्रकारचं तप आहे. शुद्ध बोला, चांगलं बोला, मवाळ बोला, असं म्हणजे वाणीचं तप आहे. नंतर कान, डोळ्यांनी चांगलं पहा, उगीच विभत्स चित्र आणि उगीच कामोत्तेजक चित्र पाहण्यात वेळ घालवू नका. संत म्हणतात की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, असे ध्यान येत ना सुंदर सुंदर, त्या सुंदर ध्यानावर एक परवा व्हिडिओ आपण केला आहे, तो जरूर ऐका.
तेव्हा हे सुद्धा सुधरा. आणि विशेष म्हणजे आतलं आणि बाहेरचं सगळे सुधारलं ना की त्यालाच म्हणतात सदा आचार. तो आतला आणि बाहेरचा मिळून होत असतो. आणि असा जर सदाचार असला ना तर त्याचा प्रभाव देखील समाजावर पडतो. काही समाज असा आहे की तो नुसतं बाहेरचं पाहत नाही, तर तो आतलं पाहतो. बरेच लोक बाहेरचंच पाहणारा समाज जास्त आहे. संतांनी तो टीका केलेली आहे, काय भुलला अशी वरलिया रंगा, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं, चकाकतं ते सोनंच असतं असं नाही. म्हणून लोक चकाकी जास्त निर्माण करतात. तर ते तर कराच आवश्यक असेल तर, पण आतलं सुद्धा सुधरा, निर्मळ करा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.